पुण्या गावाच आलं पाखरू बसलंय डौलात.
अय, कुठे गेले रे ते डेपुटी?
हा
डेपुटी कुठे गेले?
डेपुटी
अरे त्यांना काय गावचं उपसरपंच केलंय गावात, काय त्यांना मगता दिला काय नंबरे इकडे तिकडे रवायचा?
एवढं कोणतं आपले पण तुम्ही काय झालं काय?
अरे बाबा, आमचं ती रान शेजारी रान, ती सीताफळाचं तिथं सारखे रान आहे दोघांचे बी.
हा हा
बापदादांनी सारखे घेतले होते 4-4 एकरा तुकडे. माझ्याकडे 4-4 फूट 4 फूट इकडे आलेलं आहे तो नंबऱ्या.
डेपुटी आले असताना आता आपल्याला काय माहिती?
हा आले असते काय माहिती, तू तर असतो ना त्यांच्या बरोबर, म्हणून तो कानावर घातलंय.
तर मी त्यांच्याबरोबर असतो म्हणून का त्यांच्या वावरात कामाला असतो होय? आपलं मला भरपूर शेती आहे.
अरे वावरात तू बी होता ना एक दिवस शेतीचं माझ्या ट्रॅक्टरवर, तिथं इथं नंबऱ्या रावायचा, ते इकडं नंबऱ्या रावला, माझ्या वावरात 4 फूट आली.
नंबऱ्या रावलेला नसतो, ते आधीच रावलेला असते.
आधीचा कसला, मी पाय टाकले, पाय मोजले, पाय सुद्धा अडीच पाय भरतोय जातो त्यांच्याकडं.
नेमकं म्हणणं काय तुमचं? मी काय करू?
सकाळपासून सगळं गाव पाहतोय, मला माणूस भेटाना. भेटला ना माझा निरोप दी म्हणा, नंबऱ्या आहे ना जाग्यावर न्या तुमच्या तिकडे वावरात 4 फूट, नाही तर नंबऱ्या सकट रवीन वावरात डेपुटीला म्हणाव. माझा निरोप दे म्हणा, त्यो नंबऱ्या जाग्यावर घ्या, नाहीतर याच्यात काठ्या कुऱ्हाडी सुद्धा होत्या. अरे आज्या पंजापासून मी कशाला पाय टाकले, त्या दिवशी थोडा टाइम होता म्हणून म्हणलं सहज मोजा, अडीच पाय 4 फूट जादा भरलंय.
द्यायचं सोडून सदा भाऊ कुठं भांडणं करता?
अरे सोडून का द्यायचं, इतक्या वर्ष खाल्लंय ना, द्यायचं सोडून काय? भेटलं डेपुटीला निरोप सांग म्हणावं, त्यांचं वावर तेवढं काढून द्या, नाही तर काठ्या कुऱ्हाडी होत असत्यात. वतनदार घराणे.
आयला बरं आहे का बसल्या जागो खेवजा. सांगू आपल्याला काय डेपुटीला. चला अयो बरं झालं बा डेपुटी समोरून आले. काय डेपुटी?
काय रे, राम राम. करे कुठं चालला?
हा गावात सगळं तुम्हाला एक आदर्श म्हणून पाहते, तर तुम्ही असं करावं का?
अरे काय झालं एवढा आदर्शपणाला माझ्या धोका बसला, एवढं काय केलं गावात मी?
अहो तुम्ही पांढरे कपडे घालता, तुम्हाला माहिती आहे एवढा सोडा सहन होत नाही अशा कपड्याला.
अरे मी पडून देत नाही ना डाग, म्हणूनच पांढरे कपडे घालतोय.
हा मग कशाला मावळाच्या माशाला दगड आणायचा, मावळ उठून घ्यायचं सांगा बरं मला.
कोणाला दगड आणलाय, काय बोलतो तू? राईस कडून सांग काय झाले.
काय बोल, शपटा सापाच्या शपटा पाय दिलो, साप दंश करणारच ना.
अरे तू काय येडा झाला का काय? तू मला सांग ना नेमकं काय झालंय. सारखं म्हणीवर म्हणी म्हणीवर म्हणी चालू केल्यात.
म्हणीवर म्हणी म्हणजे आपल्या गावात एकच माणूस आहे सदा भाऊ. हा वतनदार घराणं.
आणि काय चॅप्टर पाहिजे दिला मी त्याच्या?
काय दिला म्हणजे काय आलं वावर 4 फूट इकडे आज सारखायचा नामऱ्यान, काय ते वावर उकरायचं आपलं, काय ते बांध करायचा.
कोणचं वावर म्हणतो तू, कोणचा नामऱ्या म्हणतो?
कुठं त्यांच्या सीताफळाचा बाग लागलाय, कुठं गोल्डनचा काय माहिती आपल्याला. मला येऊन सांगितलं म्हणे त्या डेपुटीला जाऊन सांग तो हा माणूस आहे, नाही तर रक्तरंगात होईन, काठ्या कुराड्या उठत्यान.
हा असं ना, तो या माहिती करता सांगतो आणि त्या सदा भाऊला जाऊन सांग, तो जो नंबर आहे ना तो आमच्या पंजाच्या काळापासून रावलेला आहे, सीताफळाच्या रानापासून जो वरचा आहे का ती का आत्ता वाटले झालेला नाही त्या.
काय उगा आपलं. मी त्यांना तेच म्हणलं, ते आत्ताचे आहेत का नंबऱ्या कोणी हलत असतं का? पण ते माणूस ऐकतो होय. तेव्हा म्हणला सांग नाही तर नंबऱ्या उपटून डेपुटीला, नंबऱ्या सगळ्या डेपुटीला उपटून देव रवींद्र वावरात.
अरे डेप्युटीला उपटून रावायचे लय म्हणावा हे राहिले तर तुमचं वतनदार घराणं असलं ना तर ते घर राहू द्या वतनदार घराणं. डेप्युटीच्या त्यांना हात लावणं सोपं नाही. हे नंबरे जुने नंबरे आहेत, आमच्या आज्या पंजाने रावलेले नंबरे आहेत ते, त्यांचे आजे पंजे होते त्यांचे. तुम्ही होते का म्हणा रावायच्या टायमाला? मी तरी होतो का तिथं?
हे पहा आता हा तुमचा दोघाचा बांधावरचा विषय. मला ते भेटले, ते म्हणले डेपुटी दिसला नाही मला सकाळपासून, अरे तुझ्यावर आले होते. पण मी म्हणलं कशाला उग, गावात चांगले माणसं आहेत ते, ते तसं करणार नाहीत. पण ते ऐकत होय, जाऊन सांग म्हणले, नाही तर सांगितलं नाही म्हणशील परत. म्हणलं सांगतो बुवा,
तू सांगायला सांग, पण तू कशाला वजन घेतो एवढं? लय नको धुवू त्यांचं वतनदार घराण्याचं बरं का.
मी घेतलंच नाही. अहो मी तुमच्यासाठी आले डेपुटी, मला काय करायचं सदा भाऊच निरोप द्यायचा दिला, पण म्हणलं कसं आहे मला माहिती तुम्ही तसं करणार नाहीये कोणचं.
हा
मी त्यांना एवढं म्हणलं कशाला वाद घालता, वावरून भांडणं कुठं भांडणं करत असते होय, खायचं आहे त्याचं चालू द्यायचं, पिढ्यान पिढ्या चालत आलंय ते. पण ते काय ऐकत होय, ते मला म्हणले सांग का ठाकूर डावा त्या सांगायचं काम आहे. मी सांगितलं तुम्ही तुमचं पाप.
बरं का, ऐक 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 ते वतन ऐक ऐक ऐक, निरोप देऊ नको, निरोप देऊ नको.
मी निरोप द्यायला ये काही मधला नाही.
मग मला कशाला निरोप दिला तो? सांगायची काय गरज होती तू? आणि वतनदार घराण्याला म्हणा ते वतन तुमचं आहे ना, लोकांच्या वतनावर येऊन बसले तुम्ही बरं का. हे बच्चे आहेत ना या गावचे आहेत, आम्हाला सांगू नका म्हणा तुम्ही.
मला काय करायचं
आणि त्या नंबऱ्याला तुम्ही हात लावून बघा म्हणा, मग सांगतो तुम्हाला आजापाजीचा नंबर आहे.
ते त्याला जाऊन सांगा, त्याला जाऊन सांगा.
आणि तू जरा आहे ना जरा धुवायचं बंद कर लोकांचं.
परत तेच मला काय करायचं, कोणाचं पाणी कोणाचं खरकाट
हा नाही नाही लय आवर्जून मला सांगायला आला तू.
दिसले म्हणून सांगितलं. माझ्याजवळ आले ते म्हणले तू त्यांचा माणूस आहे का? मी तुमचा माणूस म्हणून तुम्हाला चांगलं सांगतो, तुम्ही त्यांच्या बाजूने मला लोक आहे.
अरे मग माझी बाजू घ्यायची ना, तो सांगायचं ना.
बोललो ना मी त्यांना, डेपुटी तसे नाहीये, तसं करणार नाहीत, कशाला वादविवाद करतात.
काय बोलला?
ते म्हणले रक्तरंगात, म्हणलं ओके सांगतो
रक्त रंगात ना, मग आम्ही बी काय नाही, आम्ही बी रंगायला तयार येत.
बघा बघा काय
कोणत्या रंगाने होळ्या खेळायचे आम्हाला माहिती आहेत बरं का.
ते त्यांच्याकडे जा तुम्ही.
हा सांग आणि माझा निरोप दे म्हणा.
मी निरोप द्यायला मी काही मेसेंजर नाही मध्ये.
डेप्युटी म्हणलं ती बी होळी खेळायला तयार आहे आणि फक्त नम्राला विषय करून टाका म्हणा बरं का.
तुम्ही डायरेक्ट सांगा, मला नका सांगू, डायरेक्ट सांगा, मला नका सांगू, मला काय करायचं सांगून.
चाल.
आईला डोक्याला ताप, घरची खायची आणि लोकांचे धुणं धुवायची.
तो असं बसलं ना रे, एक नंबर वाटतं.
गप नका चाष्टा करू.
अरे चेष्टा नाही करत झाले
अरे काय चाललंय? लय
काय चाललंय म्हणजे?
बरं बाप शामराव
गुलू गुलू.
कुठं गेल?
अयो अरे काय बाबा कुठं गेलतो?
काय म्हणता?
बारा बसलो होतो, म्हणलं दुकानावर कुठे आधी आपला जरा जाऊन यावा.
हा आम्ही बसलो इथं वाट बघत.
अरे पण नुसते उद्योग याला
काय
सदा भाऊ आपले वतनदार घरानं आले आणि तापले ना माझ्यापाशी येऊन.
आणि त्यांचं काय झालं आता? हा कम
मी म्हणलं अहो झालं काय तापायला तुम्हाला एवढं, मला सांगा जरा नीट नाटकं.
हा
ते म्हणले डेपुटीनं कुठं मग वावर नांबऱ्यान 4-5 फूट खाल्लं, 2-4 गुंठे गेले. मी म्हणलं आईला काय कुठं ना, मला काय सांग आता, तू सांग, तो माणूस आहे ना डेपुटी, जाऊन सांग म्हणले त्याला, नाही तर ना डेपुटीला नंबऱ्या सकट डेपुटीला वावरात पुरी
काय
डायरेक्ट.
असं म्हणले. मी म्हणलं आईला कुठं ना झाला बा, आणि मग आपलं निघालो इकडे यायला.
हा
तेवढ्यात नेमकं डेपुटी समोर दिसले.
मग
आता आपण म्हणले हे बघ आपल्याला काय करायचं, शब्द न शब्द सदा भाऊन जसा सांगितला होता तसाच डेपुटीचा कानावर घातला.
हा बरोबर आहे ना. मग रे हा
मग रे अरे माझ्यावरच पेटले. मला म्हणलं लय धुतो त्यांचं ना असं तसं. म्हणलं अहो मी तुमचा माणूस आहे, त्यांचं कायला ऐकून घेऊ, तुम्ही तुमचं बघा. म्हणजे नाही नाही आता काय होईन ते होईन, मी बी पाहतच असतो निरोप दी. म्हणले मी काय तुमचा मधला काय सांगा वांगा नाही म्हणले, तुम्ही तुमचं बघा.
हा ए श्याम्या
पण तुला सांगतो झाल्या एक शब्द चढून वडून सांगितला नाही हा. पण तरी अरे भाऊ गरजच नाही पडली.
कमून कमून सांगायचं ना येडे. अरे सांगितले असेल मग.
डेपुटी अरे डेपुटी तेवढ्यातच एवढी पेटली तुला सांगतो मी, जसं काय ना मला सांगतात काय सदा भाऊ
काय सांगतो?
ए, अरे मग काय मारामारी करते काय ते आता?
म्हणून. भरोसाच नाही. सदा भाऊ तर म्हणले मी काठ्यान कुऱ्हाडीच काढणार आहे.
अयो आयला आताची माझ्या बघायला येईल भाऊ भांडण.
नाही नाही, पण शामराव, पण डेपुटी असं करते ना असं वाटतंय.
डेपुटी नाही केलं तर सदा भाऊ आता कसं असतं तुला माहितीये का, इकून काठी उचलली तर इकून कुऱ्हाड उचलणारच ना भाऊ. तुला सांगतो लय मजा येणार आता पाहायला.
ए श्याम्या कुठे गेले रे? चल ना आपण चोरून पाहू, नाही तर जास्त जाऊन पाहू ना.
बघ झालं
100% ना घरापाशीच काहीतरी होणार बघा.
हा, चले चले ए, चले आज उघडच नको चल.
काय.
बरं झालं भेटले.
राम राम. घरी गेले ते काय?
हा राम राम घाला आणि दुसऱ्याच्या वावरात बांध नेऊन घाला.
अहो काय बोला तर साऱ्या गावात बाबा उठेलाय, काय बांध घातलाय हो आम्ही?
अहो बांध घातला नाही, तो नंबऱ्या आहे ना, नंबऱ्या माझ्याकड 4 फूट आलाय तुमच्या बाजूचा.
आता 150 वर्षानंतर नंबरे आमच्याकडे आला का? पंजानी रावलेला नंबरे आमच्या.
आवा त्यांचे जर दोघांचे भांडण लागले ना, लागले.
हा बाप.
150 वर्षापूर्वी सिमेंटचे नंबरे होते का डेपुटी? उगाच लाख हातभर लाकूड आणि 10 धापली ना का गाडीत बसू.
सिमेंटचे नंबरे नव्हते तिथं, दगडाचा नंबरे होता. तुमच्या लोकांनी फोडून फोडून तो केलता खराब, म्हणून तिथं तुमच्या वडिलाच्या वेळेस टाकलेला आहे तो सिमेंटाचा नंबरे.
आम्हाला सांगून टाकायचा ना का परस्पर रविता तुम्ही. मी आत्ता बघितलं पाय टाकून मकाचं रान नीट झालं, म्हणलं बघा आपलं किती सारं निघत आहेत. अडीच पाय जादा निघला तुमच्याकडे, 4 फूट रान जादा निघत आहे.
अडीच पाय जादा नाही, बारीक बारीक पाय टाकता ना.
हा
मला सांगता सदा भाऊ काय झालं माहिती का, मला आत्ता लक्षात आलं, मी पॉईंट आणून टाकलाय ना, रान केलंय असं टेबल लँड सारखं, त्याच्यामुळे तुमच्या पोटात पोट सोड उठलाय.
हा हा तुम्ही पॉइंटाचा परळीवरूनच आणली होती राख, तुमच्या ह्याच्यात निघायचे आता सफरचंदाचे बाग.
हा
अरे वा, आमच्या पोटात दुखत आहे. अरे वा वा,
आम्ही सफरचंद लावू नाही तर खजूर लावू नाही तर मुळे लावू बरं का, फक्त तुमचा पोट सोड.
हा तुमच्या वावरात लावा.
हा तुम आमच्याच वावरात लावणार आहे. तुम्हाला काय पोट सोड उठलाय पण आमच्या नंबऱ्याचा?
नांबऱ्याचं नाही रान जादा भरत आहे. 4-4 एकराच्या वाटण्या आहेत, किमान माझ्या अंदाजाने 6-7 गुंठे तुमच्याकडे निघत.
रान जादा भरत आहे ना तर मोजा लावायचा, भूसंपादनला अर्ज करायचा आणि मोजून घेऊ बघू कोणाकडे रान भरतो. अरे आमच्याच हातभर तुमच्याकडे निघन.
म्हणजे अहो द्वाऱ्या टाका ना का डेपुटी तुम्ही सगळ्या गावाचं खाता, शिवाचं खाता, भावाचं खाता, देवाचं खाता, खाऊ खाऊ झाली ना.
हातभर कोण भेटे मग द्वारे टाकायला? अहो खातो ना आम्ही, आमच्या घरचं खातो, खाऊ खाऊ आमचे होऊ द्या, आमचे पार पुढे जाऊ द्या.
तुमच्या घरचं नाही, आमच्या आमचं खाल्लंय 2-3 पिढ्या बसून तुम्ही.
अरे आज तुमचं खाल्लंय का?
मग ही 4 फूट रान कोणाचं आहे?
एक काम करा, तुमच्या संग मला बोलायचंच नाही बरं का, मला वादच घालायचं नाही.
हा हा,
तुमच्या संग बोलायचं म्हणलं मला 2 किलो मीठ खावं लागेल. तुम्हाला जर मोजायचं ना, हा मीठच खावं लागेल, गोड खाऊन तर बोलणार नाही.
मीठ खावं लागेल ना. असं नाही नाही, मीठ खा नाहीतर समुद्राचं पाणी आणून पियत जा.
हा
वावर मोकळे करा आमचे 4 फुटाचं.
हा ना, अरे समुद्र जरी असता ना तर तुम्ही समुद्रात मालकी सांगितली असती वतनदार घराण्यानं. हो तुम्ही मला नका सांगू,
आओ तिकडे नाही जात, गोड माणसं आहेत, खाऱ्याच्या नादी नाही लागत. तुम्हालाच मीठ खायची लय तलब झाली ना, पाणी आणि तो जाणार आहेत आम्ही सिंधुदुर्गाला, आणि तो टँकर घेऊन ये.
अख्ख्या गावाला माहितीये कोण गोड आणि काय कडू येतं बरं का.
हा,
तुम्ही ना आम्हाला सांगू नका. आज्या पाण्याने नम्र रवले येतं त्याला तसेच राहू द्या, वाद करू नका बर का.
अहो नंबरेला मी आता बघितलाय, नंबरे रवाईला कोणती काय परवानगी घ्यावं लागते काय केंद्र सरकारची, JCBनी खड्डा घेऊन मारलं इकडे 4 फूट.
तुम्हाला आहे ना मला वादच नाही घालायचा. तुम्हाला काय करायचं ते लिगली करा, ते मोजावाले आणा आणि साऱ्या गावातले लोक कान बोलायचेत ना ते बोलवा, फक्त गावात बोबाटे करू नका आमच्या नावाने बर का.
अहो मोजून बघा आधी, जायच्या फुकाटचे खाय सवय लागली.
हा हा हा
मोजा आणिता प्यांटी आणिता, बघतोच कस काय देत नाहीत. मोजा भरान प्यांटी भरान शर्ट भरा.
भेटले का? भेटले का डेप्युटी? भेटले?
हा
भेटले चांगले खेटलेत आणि आता पेटले होते, दारातच पेटले होते.
कुठं कुठं पेटले?
वावर द्यायचे नाही म्हणले, बापदादाच्या पासूनचा नांबरे आहे म्हणले. यांच्या बापदादाच्या काळात कुठे सिमेंटचा नांबरे आला होता 4 पिढ्यापूर्वी.
नाही ना.
अरे गप्पा मारायच्या बड्या बड्या बाता आणि ढोंगान खायला आता एक दिवस पडत ना ढोंगणाव.
कोण
डेपटीन कोण डेपटी कोणाच आलोय?
तुला म्हणलं नाही का यांचं वावर 4 फूट त्यांनी रान इकडे आत घुसलीत नंबऱ्यापासून.
नाही नाही, पण डेप्युटी खरंच केलं असेल.
आता नंबरापासून आत घुसले म्हणल्यावर काय
अरे मी पाय टाकले ना नंबऱ्याला, काय पाय फुटले का काय माझ्या वावरात यायला का? माझ्या वावर आवडत आहे त्याला, माझ्या वावरात येऊन उभं राहिलाय नंबऱ्या.
काय करते ते? जर टायमाला नांगरायला गेले का उलसक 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 करीत करीत 4 फूट खाल्लं
अरे मी जात नाही त्या वावरात, तिकडे गावाळीकड.
त्याच्यामुळे.
तिथं यांनी कधीतरी JCB आणला असन, 2 नंबरे काढले बरोबर 4 फूट इकडे टाकले आणि आता म्हणले गाळ टाकला. यांनी कोणता चंद्राहून गाळ आणला का काय वरून टाकलाय खाली, सोनं पिकणार आहे का काय त्याच्यात?
तुमचं वावर, तुमचं वावर बघून ये ना त्यांना लाळ सुटली असेल, कारण काय होतीच राहणे ना सदा भाऊच त्याच्यामुळे.
हा
त्यांच्या काळवटी पण थोडं लेतगाड होते, पिकत नव्हते, त्याच्यात आणला असन वाळकी तळ्यातून थोडा पॉयटन गाळ टाकलाय.
हा
गाळ मला माहित नाही यांचा.
मग आता काय करता तुम्ही मग आता?
काय करता बरीच होना मोजा म्हणताय ना, मोजान पॅन्टन अंडर पॅन्ट सगळंच दाखवतो त्यांना आता.
नाही नाही सदा भाऊ, मजा भरून काय उपयोग नाही होणार तुम्हाला सांगतो.
कस काय उपयोग नाही होणार?
पदावर आहेत गावात ते, त्यांच्या ओळखी आहेत मोठ्या मोठ्या शासकीय विभागात.
मग
ते मोजा आणतील आणि उलट मोजावाल्याला सांगतील 2 फूट अजून इकडे नंबरा का सरवण ते बघ.
इकडं नंबर घरची पेंड आहे का वहीत सरकारी कामात अडथळा राहीन 2 दिवस आत मी,
दाबा
काय तुम्ही म्हणता
पण मोजणी जर चुकीची केली तर जागेवरच निकाल लावितो.
या गोष्टी पोलीस कोर्ट मॅटर काय होत असतं का?
हे
मला सांग त्याच्या तू अशा कोर्टात कितीतरी केसेस पेंडिंग आहेत, दोन दोन पिढ्या गेल्या तरी वाद निघलेला नाही.
लय हा मिटतच नाही.
आणि तेच खाते
मोजणी भरून मान्य करावा लाग मोजणीवाल्याला त्याला रांत दाखीन ना बरोबर मोजून, दोन्ही वाटण्यासारखे आहेत.
आणि त्यांनी फिरेल ना कशा, मग काय करायचा?
मग
त्यापेक्षा मी काय म्हणतो माहिती का, तुम्ही मोजाला 9-10 हजार रुपये घालणारच आहेत ना, त्याच्यापेक्षा
9-10 कशाला 2-3 हजारात मोजा येतोय.
तातडीचा मोजा भरायचा म्हणले 8-9 हजार रुपये लागत आहेत, साहेबाला परत वर 1000-2000 द्यावा लागत आहेत.
एकरावर असत ते श्याम्या.
मला माहिती आहे, माझा मित्र आहे त्या खात्यामध्ये, भाऊ काळे, तुम्हाला माहित नाही का?
तो हा मित्र, हा तो हा मित्र असन पण ती भरीन मी.
मग
हा
पण त्याच्यापेक्षा आम्हा दोघांना 5,000 रुपये द्या, तुमचं वावर आम्ही सपशेल काढून देतो, संपला विषय.
मग विषयच नाही घ्यायचा.
बरोबर आहे,
हा कशाला वाट पाहायची मोजाची फिजायची?
वावर काढीचा म्हणजे असं वावर ओढीचा इकडं का तेच ढकलून द्या डेपुटी पलीकडे.
तुम्ही काय टेन्शन घेता, तुम्ही तुमचं मोजून घ्या, संपला विषय.
संपला विषय.
5,000त गंमत काय झाल्या.
ए नाद नाही करायचा आमचा आणि श्याम्याचा.
सदा भाऊ,
हा
आम्ही माणूस पटायला म्हणजे
तुम्ही फक्त आता सोल्युशन बघा, विचार नका करू काय करणार आहे
हा
<laughs>
काय नाही.
पा कुऱ्हाड्या नको, काठ्या नको, वाद नको,
हा हा,
माझं वावर मला भेटन,
पोलीस नको, भानगड नको, तुमचं तुम्हाला भेटून जाईन, संपला विषय. तुम्हाला तेवढंच पाहिजे ना, बाकी काय पाहिजे झाल्या?
मग कशाला वाद करता तुमच्या तुमच्या.
मांद्या काढून देतो तुम्हाला. या दुकान हातो आहे दुकानापाशी.
जमलं? चला
चल.
चला आपल्याला काय
लय शहाणे झाले तर सगळं काय हातात घेतलं. सदा भाऊ बघितलं का रे?
हो हा, इथे पारा बसलेत का?
चल रे एक मिनिट माझ्या बघ, चल बरं.
का हो, काय आलं
अरे काय काय हातात घ्यायला लागले ते?
म्हणजे?
का इथं बसलेत कायद्याचे पुढारी. काय झालं नंबरे उपरून काय झालं? तुम्ही काय हातात घेतला काय? होय
कोणता कायदा हातात घेतला?
मग तुम्हाला लोकांचे नंबरे उपरून तुमच्या दारात लावायचे, तुमच्या वावरात लावायची काय गरज आहे?
आमच्या वावरात नाही, नांबऱ्या तासाचे तुम्ही लावलंय माझ्या वावरात.
सदा भाऊ येड्याचं सोंग घेऊ नका. आजच्या रातच्या रात लगेच बदलला का नंबरे? होय इतकं वाटलं नव्हतं तुम्ही मग
रातची रात बदलत असतो का? त्या वावराकडेच जातोय मी 4-4 महिने, म्हणतो तुमचं फगलंय. रातच्या रात नाही, कायद्याने तुम्हाला आणि तो जाग्यावर.
काय देणे फक्त बोलायचं, काय देणे आणायचं. ते नंबरे उपरून रावलाय का म्हणून मग माझ्याकडं जाऊन बघा, हातभर नाही तीन हात इकडे घेतलाय नंबरे.
कोणी रावला नांबऱ्या? तुमच्या नजरात फरक झाला असेल, मी गेलो ना अजून वावरात.
नजरात फरक झाला ना, आता तुम्हाला दाखवतो नजरात फरक, तुम्हाला कायदाच दाखवतो.
हा
आता मी चाललोय पोलीस स्टेशनला, वावराची नुकसान केली, नासधूस केली आणि माझा शेताचा बांध उकरून दुसरीकडे नंबऱ्या रावलाय, याची मी कंप्लेंट देऊ राहिलोय.
हा, तालुका पोलीस स्टेशनला जाऊ नका, SP ऑफिसला जा. केलंच नाही कर नाही त्याला डर कशाला.
SP ऑफिसला तर जाणारच आहे, कलेक्टरला पत्र देणार आहे.
हा,
मी चाललोय आता.
सगळं महसूल पोलीस यंत्रणा ना आणि त्या नंबऱ्यावर बसवा.
तुमचं वतनदार घराणं किती कायद्याच्या पुढे जातोय ना हे मी बघतो. चल रे तेजस माझ्या बरोबर चल.
दुसऱ्याच्या वावरात अतिक्रमण नका करू पाहिलं.
हा.
काम नादच नाही करायचा.
आता रोकड घ्यायची आणि मजा करायची नुसती.
इकडं लावलाय, इकडं लावलाय, तिकडं लावलाय, पोलीस स्टेशनच्या धमक्या देत
आईश आले सदा भाऊ आले भाऊ.
सदा भाऊ द्या मग पैसे.
आहे.
ढंगा ढंगा मचांग ढंगा मचांग ढंगा.
काय डांगळा कंबा चळांग कसले पैसे?
कसले?
5000 रुपये तुमचं वावराचं फायनल करून टाकलं ना.
मग
काय केलं रे दादा नो फायनल?
काय केलं
काय?
हा
बरोबर मोजलं आणि नंबऱ्या रावला.
हा, मोजायला तुम्ही दोघच होते.
मग
मग
अरे वा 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 वा, तू तर जिल्हा भूमी अभिलेख अधीक्षक झाला आणि तू तर त्याचा पंटर झाला आहे ना, सहाय्यक भूमिलेख अधिकारी.
मग नका कोणी म्हणजे
तुम्हाला कोणी उपटायला सांगितलं होतं नंबऱ्या?
ऐका, मग भांडणं कसे मिटणार होते आपले? आपलं वावर मोजून घेतलं, नंबऱ्या लगेच काढला आणि लगेच रावला. रातो रात जिकडे तिकडे.
ए बोऱ्या, भांडण मिटवायचं होतं का वाढवायचं होतं?
म्हणजे
काय आलं?
काय म्हणजे ती मोजणी भरूनच नंबर खावा लागणार आहे ना. तुम्ही काय उपसवलन लावला का त्यांच्या वावरात? ते आलत ना, पेटलं होतं ना जाळेन धुरसंगच.
हा मोजून डेपुटी काय म्हणलं?
आ ते म्हणलं पोलीस केस करायला चाललोय मी, आणि ते मी आता नंबऱ्याचं पोलिसाचं सगळं तिथं आणि इथून ज्यांनी नंबऱ्या राहून इकडे लावलंय माझ्या वावरात त्यांना जाळीच्या गाडीत नेतो.
कोणी?
काय डेपुटी?
हा हा,
आम्ही
अवघडच झालं मग तर.
तुम्हाला पैसे लागत येईन, मी येईन तिथे तांदूळ ही घेऊन. अरे तुम्हाला हे कुठाना करायला सांगितलं होता का मी?
मग आता काय करावं लागन?
काय जिथं होता तिथं राहून द्या परत
काय
द्या ना मग पैसे.
पैसे.
सदा भाऊ आम्ही जातो, पण आम्ही ना एकदाच पैसे घेतो.
ज्या कामाचे पैसे घेतो ते काम करतो आणि एकच काम करतो एका पैशात.
म्हणजे आता तुम्ही पहिले काम केलंय त्याचे पैसे मला मागायला आले, आणि
मग
हा बरोबर.
आता हे दुसरे ते करायचंय त्याचे परत तेवढेच पैसे दे.
हा
पैसा देत नसतो सदा भाऊ. नंबऱ्या लावायची तर लावा, नाहीतर आले बाई ठाण्याचे पोलीस आणि गेले बाई घेऊन.
म्हणजे आम्हाला घेऊन जाते
कोण आम्हाला काय संबंध आहे? तुमच्या वावरात नांबऱ्या रावलाय आम्ही.
तुम्हीच उपास लाईन, तुम्हीच साईन. मोबाईल मध्ये रेकॉर्ड झाले आता.
जाल्या वावर त्यांचं आहे पण आप
मोबाईल मला माहित होत पालथे कुटाने मोजणी भरू नका, आम्ही ही करीत होत. बघा पटक्याने टिकावून खोर गाडी येऊन राहिली पोलीस स्टेशन.
श्याम्या चल.
आई अवघड झालं आता.
नंबऱ्या काढायचा मी उपटायला सांगितलं होता का नालायकानं?
झाले आज कामाला नाही गेला?
नाही गेलं भो, उठलं सुटलं का त्या पारीच झंझट असते,
काय राव तुझी बायको बी खरंच ना संसार कसा पाहिजे रे सोन्यावानी.
त्याच्यामुळे मी इकडे येऊन लोपतो श्याम्या. खरं
खरं आहे ना. उठ उठ जायला इथून.
हो शामराव,
काय हो?
अरे घाणेरड्या खुशाल थुकतो इथं,
काय झालं?
तो
तुला अक्कल एक काही? अरे लोक मला विचारतात कोण थुकत इथं.
ग्रामपंचायतीचा रस्ता आहे तो.
ग्रामपंचायत रस्ता आहे, डेप्युटीची भाषा बोलायला लागला काय तू?
हा, म्हणजे
हा दुकान माझं आहे आणि माझ्या दुकानासमोर खाकरून थुकतो तू, बेडगेडाची तो.
तर रस्त्यावर गेले ते.
ओढ इथून भाई तिकडे.
रस्त्यावर गेले ते लोक पाहते श्याम्या तुझ्या दारात पडले रे श्यामी, एक ताक फाटका त्याच्या कान पडत.
हा दे आज आधी तेल होतो
ए आगे
ए आवाज कमी ठेवा तू, माझ्या दुकानासमोर उभा आहे तू, कळलं ना?
चल निघ.
आवाज खाली ठेवायचा.
तुमच्या दुकान समोर 56 दुकान पडलेला आवाज.
अरे जा ना मग 56 दुकानात जाऊन थुक ना मग, मग कळेल तुला काय होतं ते.
अहो अहो बाकीचे एवढे थुकते त्यांना काही बोलत नाही ना, आम्हालाच बोलत. बस रे दिघा, काय काय करते बघू आपण.
हा.
बस इथं.
दांडा काढ रे झाले.
हा बघायचं का तुम्हाला काय करतो मग मी?
सोपं आहे
उठ
काय करता?
जाऊ दे.
चालेल तू आला शान ऐक त्याला सांगायला, माझ्या बाजूनी बोलायचं आणि ते त्याच्या बाजूनी बोलवतोय.
याला हे आपण नाही आपण डेपुटीत माणूस आहे. चल पाच मी पाहून घेतो.
चल रे.
ए चले पाहून घ्यायला चल निघ. आईला झुरळ बघ ना एवढूस एवढूस ना आपल्याला पाहून घेते म्हणते.
योग्य आता पुण्याहून आला, भाषा बोलायला लागला काय पुण्याची?
पुण्याची भाषा निघेन मग त्याला बी कळेन मग. अरे मला सांगितलं दुकानासमोर रोज सकाळी झाडू मारतो मी आणि खुशाल थुकतोय. माहित आहे.
बरं जाऊ दे, नका टेन्शन घेऊ, मी जातो.
बरं बरं ये तू.
सकाळ सकाळी येतोय तू कधी माणसं.
येऊ दे.
हा?
आई शपथ सांगतो राव, ही पोरगी भेटली ना आयुष्यात मा बदलच झाला भाऊ, तुला सांगतो.
ही
हा पण ना तशी दिसते.
अरे लई सुंदर आहे, एवढी भारी कस काय भेटली तुला?
हा अरे बास्ता दिद्या म्हणतात मला, तुला सांगतो मा फोन आल्याशिवाय जेवत पण नाही, आणि माझ्या फोन आल्याशिवाय ना झोपत पण नाही.
हा हा
आणि उठाच टायमाला ना फोन करून सांगा ती उठ होत आहे मंदाच उठती.
बापरे.
आणि तुला सांगतो ती म्हणलेली आहे नाही तर तुमच्या घरच्यांना माझ्या घरच्यांना तर आपलं प्रेमाची तर किंमत कळलं नाही ना, तर एवढ्या 4-5 दिवसात आहे ना आम्ही पळून जाणार आहे.
हा बापरे. मग खरं प्रेम असले पळून जायचं बिंदास, काय टेन्शन घ्यायचं.
हा मग घाबरतच नाही मी.
पण मला एक प्रश्न पडलाय, तुम्ही पळून गेले हो खातान काय रे?
खातान अरे प्रेम आंधळा असतं, प्रेमात भूतच लावत नाही.
हा
हा भूक कशी लागन दुसऱ्या दिवशी टोले खाईन ना देऊ.
होय.
मग
का रे?
काय नाही
हा अरे तोंडावर मिसरूट नाही फुटला अजून तो या, आणि पोरगी अशीन तशीन पळून जायच्या भाषा करता होय रे.
कुठून आली?
मी
बस इथं तू कुठं चालला?
कोण म्हणलं
बसलो आहे ना उभा.
पळून पिळून काय नाही जायचं, कुठं जायचं पळून कोणाला?
हा का
हा
कोणाला? अरे या कानाने ऐकलंय नाही.
मग नाही नाही ठीक आहे ना, डेप्युटीला विचारू बा काय पळून जायचंय, कोण पळून जायचंय.
हो
ते ते दुसऱ्याच बोलत होता आपण.
हा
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 ते ना
ते दुसरं होत ते.
याला बी गुतावं लागेल ना. हा नुसतं याला नाही गुतायचं, आता याला बी गुतावं
100%.
हो श्यामराव
लागेल.
नाही नाही मी नाही.
काय
तू नाही म्हणजे
तू नाही म्हणजे फुगून देतो, डेग्याला सांगतो पळून जा म्हणून.
योग्या पोरगी पळून नेली ना भाऊ, असं आयुष्याची वाट लागेल ना. पोलिटिशियन कम्प्लीट झाले हो. अरे करिअर बरबाद होऊन जाईन तुझं, कळलं का तुला?
अहो, मी नाही जाऊ राहिलो.
आपण कशाला याच्या नादी लागतो?
अरे दपना दपना.
ए श्यामे, डेपुटीला फोन.
ऐका ना, हो मा नाव नका सांगू, ह्यो जाऊ राहिला राव पळून.
बघू काय करत तिथं.
हा चल सांग.
अहो नका सांगू राव.
ओ श्यामराव श्यामराव नाही
तू बाई बोलूच नको.
अहो
नाही
राव, नाही नाही नाही
तुमचं नाही ना काही,
नाही नाही नाही
नाही नाही
तुमचं काही नाही ना मग कशाला?
तुमच्या
नाही नाही तुमचं नाही
माझा
पाया पडत राव.
ना काही, मग जाऊ द्या ना मग कशाला.
अहो माझं होतं, मी
चल.
जा आणि काय नको पाय बिया
तुमच्या पाया पडतो राव. अहो देव ओ
हो
नको नको पडू पाय नको पाय.
श्यामराव श्यामराव श्यामराव
झालं का भाऊ? तोय मुळे मॅटर झाला आता.
काय मॅटर झाला?
आता.
तुला पाहता येत नाही तर आलेले ते पाठी मागून.
अवघड झालं वातावरण झालं गावात.
अवघड काय करायचं आपल्याला, पोर येत काय करायचं
काय म्हणू नको, जाऊ दे, काय करायचं आपल्याला. काय डेपुटी दांडा घेऊन कुठं
अरे काय बाबा सकाळ धरून डोक्याला शेण झालाय.
म्हणजे
आधी तांबडं घोरं सुटलंय ना, आजपळ घोरं काय राव त्याच्या त्याला मूर्खी असती, या ठिकाणी मूर्खी लावली का नाही काय कळालं नाही, जे सुटलंय.
तुमचं ते आज पण
आणि गावात 2-3 जणांना मारलं त्यांनी हुंदाळ.
वा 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 वा.
नाही ते मार्क आहे बाबा, बघितलं तरी.
आता गावात आव खाव करून टाकेन राहून त्याला सगळा.
रावंदाळा म्हणजे ते काय सोपं, माझ्या डोक्याला टेन्शन. लहान आले पोरं हिंडत आहेत गावात, हे होते कुठं गेले तुम्हाला दिसलं का?
नाही
नाही बा.
अरे एक काम करा ना राव, माय माझी मदत करा, मला येते गोरं सापडू लागा.
काय चले श्याम्या बघू ना,
हा चल बघ, थोडे वेळ बघू लागा, चला.
चला
एखाद्याला मारलं तर काय व्हायचं?
अरे मारलं तर हे होईल लेकराला, बाकी काय दुसरं काय.
कुठं पावा डेपुटी आता ते आधीच आज फळ आहे बाबा.
हा ना. गेलंय कुठं गाडे हे, कुठं बसलंय का काय कळना, काय कळना. हा ना राव, अर्ध गाव पाहून झालं तरी सापडलं नाही.
सगळं गाव पाहिले
कुणातरी वावरानी गेला असं नाही.
कुठं काय कळना. माल तर खाई नसते, माल खाय ना का मालाला कोण काय म्हणायचं, एखाद्याला मारायला नको ना.
पण हो ना, हाणायला नको ना भाऊ, मारला तर काही सोपं आहे का?
होय कुठं बघा हो आता, तिकडं राहणार तर नसेल गेलं रे जाल्या.
अयो, या जाल्यानी श्यामेनी ना डेपुटीला सांगितलं काय ना भाऊ. आता आता माझं काय खरं नाही आणि दिघ्याचं काय खरं नाही भाऊ. अरे बापरे, दांडा बी आणलाय.
याला फोन करा ना त्या मनोहर तात्याला.
कुठं? हा मनोहर दादाकडे काय आलं जाईन मनोहर दादा मला
मनोहर तात्याला फोन करा बरं. रानात, मग रानात गेला असलं तर
बरं एक काम करा, तुम्ही ना फोन करा आणि विचारा.
वाटतंय. हा हा
मी दुकान उघडतो, सकाळपासून उघडलं नाही उघडलं नाही, तुम्ही करा, मी येतो
अरे चल ना थोडा वेळ.
काय?
आता.
ए कमून
बरं जाऊ चल, जाऊ दे, जाऊ दे ना, तुला खुश करतो ना मी संध्याकाळी.
चल तू बघ.
खुश मानल्यावर मी काय मग गोर काय काही सापडू लागेल.
चल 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 चल, अरे बघू चल थोडं.
अय दिघ्या, भाग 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 पटकन,
काय अरे पण समज, अरे पण काय झालं?
भाग दिघ्या भाग.
अरे पण पळायचं तर म्हणते तरी सांग राव.
अरे जाल्यानी श्याम्यानी दिलं डेपुटीला सांगून तू पळून जाणार आहे.
हा
डेपुटी दांडा घेऊन येऊ राहिला माहिती का?
बापरे, आता ह्यो तर तमाशा व्याजलाच आहे. डेपुटीच्या हातात दांडा म्हणलं माता भरीतच आहे.
तू पस्ताल ना पटकन.
अरे कुठं गेला असेल चालू वैताग आणला बाय घोड्याने, मग आता घाम घाम झाला हो.
माझ्या तर चांगल्या गळ्याला लागल्यात पार.
कोण पळते रे? कोण या, कोण होतं हे?
जाऊ घ्या ते काय माहित.
या कोण पळतोय? कुठं गेलंय घोरं काय माहिती. मामा आमचं घोरं बघितलं का? काय नाही, घोरं सुटलंय राव आमचं सकाळपासून, बघितलं का?
घोडं काय दिसलं नाही मला, इकडे एक पळाले झालं, इकडे एक पळाले, एक दोन
नाही का? एकच गोर गोर गोर.
गोड नाही, गोर गोर.
घोडं.
हा नाही दिसलं गोर.
हा
गोर कुठं जायचं आता?
त्यांना वाटलं गोड.
इकडून आलोय आपण, इकडून चल ना आता. कुठं गेलं?
डेपुटी येऊ घ्या.
हा हे काय करतंय बघत रे.
काय माहित,
चालेल कुठं दुसरीकडे नसून गेलं ना रे.
लात मारू त्याला
नाही तर काय बघत येऊ.
अय दिघ्या,
काय रे कम रडू काय रे?
डेपुटी मी नाही ना, तो दिघ्या पळून घेऊन जाणार आहे.
काय कुठं डिगे कुठे?
हा तिकडं गेलाय, तिकडं
मला तरी डाऊट आलता, म्हणलं सोल्ड आहे म्हणलं डिग्याच घेऊन पडून जाणार. कुठे येतो?
म्हणून पळत होते नाही.
तिकडं गेलाय तिकडं.
चल चल माणसं कुठं दाखव. म्हणून पळत होता का तुम्ही?
मला नका काही करा.
तुमच्या दोघांचा प्लॅन होता का?
नाही नाही, तो पळून जाणार आहे, मी नाही.
मग कुठे कुठे दाखव बरं मला. चल कुठे, चल चल.
दाखवतो.
कुठे गेले काय माहित, कुठं बसलो होतं ते?
काय माहिती हो, पण मी नाही ना.
हो डेपुटी, काय हो, काय झालं?
अहो काय नाही, हे दिलं ना सकाळ सकाळ माया मग डोका ह्या दोन येऊन येऊ घ्या डिग्या आमचा दिला भोंगा लावून काहीतरी कुठं नाही घालायचे, माया मागे येते बरोबर.
हा.
अहो पण झालं काय?
आओ आओ,
आता काय सांग, आता सकाळपासून हिंडतोय मी ते बघत, कुठे गेले ते?
मी नाही डिग्या, मै काय चुकी मला?
डिग्या पाहिला का तुम्ही?
अहो, तो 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 आता पळाला तो.
अक्कलच नाही यांना.
अरे मला कोण घेऊन चालले?
ए, आण त्याला, आण त्याला. ए जालू धर, जालू धर, धर जालू धर त्याला, धर धर धर, लय पळतो, लय पळतो इच्छावानी. होय
डेपुटी, मी नाही राव, मी सॉरी,
लय पळ आले.
कुठं घेऊन जाणार आहे पळून?
चुकलं मी नाही जाणार पळून देऊ. मी फोन पण नाही करणार तिला, फोन पण नाही करणार ती.
कमून तुटलं तू कमून? हा
नाही ती माहित तोंड नाही, तोंड नाही, तोंड नाही तिला.
कोणला फोन नाही करणार? तिला कोणला
मी नाही पळून जाणार, ह्यो पळून जाणार आहे.
कोणला कोणला
माझ्याकडे कुठं पाहू राहील तुम्ही?
मग कोणला घेऊन पळून जाणार आहे काय म्हणलं तू?
यो यो
नाही, कोणाला नाही घेऊन जाणार मी डेपुटी राव. तुमचा दांडा पाहिल्यावर राहील.
पोरीला घेऊन पळून जाणार होते काय?
आ खा यो.
अरे मला वाटलं घोरं घेऊन पळून जाणार, हे दुसरंच प्रकरण ओपन झालं.
ते दांडा बाजूला
कोणची पोरगी आहे? कोणच्या पोरीला पळून घेऊन जाणार आहे?
ठेव. मैत्री
ते नाव नाही सांगणार.
मैत्रीण मैत्रीण.
डेपुटी, दांडा दांडा नाही.
अरे एवढा एवढा जीव किती करावा तो क्यू. हा दरबाराला तुला मी सोडून देतो काही ना काही. तुला पोरी धार्जिन तरी कस काय आहेत? तुला कस काय पोरी याच्यामध्ये येतात? दुसरा डीपी लावला काय तो कोणाचा?
नाही राव डेपुटी, माझा डीपी आहे.
मग हा
नाही हो डेपुटी, ते नाही ना, त्याला मी AI नी एडिट करून दिलाय असा कोटचा भारी AIचा आहे तो.
हा हा ना, आणि म्हणून ती पोरगी फसली.
हा
हा.
हा अरे नालायका, तुला कमून किती बार सांगितलं?
हा असं वय ते दांडा घेऊन काहून हिंडू राहील तुम्ही?
हा मी दुसऱ्या करता दांडा घेऊन, मी ते घोरं सुटलं म्हणून दांडा घेऊन चाललो होतो, पण देवाने बघा ना कसं वेळेला दुसरं प्रकरण घडवून आणलंय. अघटित घडायच्या आधी मला कळालं कुठली पोरगी आहे, कोणाला घेऊन पळून जाणार आहे. झाल्या एक काम कर, तू आहे ना माझ्या घरात तेवढं घोरं सापड, मी तुला 1000 रुपये देईन, कोणाला मारीन फिरीन, आणि ह्या दोन घोऱ्याला मी पाहतो. जाय हा जाय, आणि कोणाला सांगू नको, इकडं ये, घोरच सापडे हो.
डेपुटी, डेपुटी दांड,
हा कोणची पोरगी आहे?
डेपुटी दांडा, दांडा ठेवा, दांडा बाजूला ठेवा.
नाही दांडा ठेवतो.
मी जाऊ का?
डेपुटी, तुम्हाला एक सांगू का?
हा हा
हे सगळं प्रकरण मला माहित होतं, पण या जाल्याने तुम्हाला सरी सांगितलं का?
हा अरे मग पळून गेल्यावर सांगणार होता का? सांगायचं ना आधी, तू माझा मित्र आहे ना.
अहो मित्र आहे, पण मी तुम्हाला नाही सांगितलं तर मी गावाला का सांगू? आणि हे प्रकरण ना श्याम्याला सुद्धा माहिती आहे, माहिती आहे का डेपुटी?
बरं बरं, मी श्याम्याला सांगतो, तू कोणाला म्हणू नको.
आणि अख्ख्या गावाला जर माहित झालं ना, श्याम्याचं नाव घ्यायचं, या जाल्याचं नाव अजिबात घ्यायचं नाही.
बरं नाही घेत तो, जा.
तुमचं गोर आहे ना, मी सापडूनच आणतो, खांदेव टाकून आणतो.
हा बरं चालेल. बरोबर, खांद्यावर नको आणू, खांद्यावर नको आणू, गोरं आहे ना सापडून आण फक्त. खांद्यावर जर गोरं घेतलं ना तर तुला खांद्यावर न्यावं लागेल. जाय जा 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 पटकन.
1000 रुपये रेडी ठेवा.
हा ठेवतो ना 1000 रुपये रेडी, रेडीच असते तुम्ही असल्यावर. आता तुला रेडी करतो मी.
दांड दांडा.
मै काय चुकी नाही.
हा बरं झालं, तू चुकी नाही, तू फक्त जामीनदार म्हणून चल. कोणची पोरगी मला खुलासा काढू दे, आणि त्या पोरीला बाईला सांगतो, बाई याच्या नादी नको लागू, याचेच खायचे वांदे आहेत, ह्यो कावा कोटवर फोटो काढायचा.
हा चालतंय, चल.
चल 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 चल.